अजित पवार यांच्यामुळेच लोकसभा निवडणूक हरलो. म्हणजे खरं तर जे पोटात होतं तेच अगदी आता ओठावर आलं असंच म्हणावं लागेल ना. मित्र हो, नमस्कार. अजित पवार हे भाजपला नकोसे झालेले आहेत. अहो भाजपालाच काय, थेट शिंदे गटाला देखील ते नको आहेत. अहो महायुती म्हणून हे सगळे एकत्र दिसत आणि दाखवत असले ना तरी प्रत्यक्ष परिस्थिती काही तशी नाही आहे. अर्थात हे महाराष्ट्राला दिसत या आहे. अजित पवार यांच्या अवमानाची एकही संधी शिंदे शिवसेना सोडत नाही. आणि भाजपाचं तर काय हो, अजित पवार यांना महायुतीतून हाकला अशी भाषा वापरण्यापर्यंत मजल गेली आहे भाजपची. लोकसभा निवडणुकीत एन डी एचा दारुण पराभवानंतर पहिल्यांदाच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी या पराभवासाठी अजित पवार आणि त्यांच्या पक्षाला जबाबदार धरलेला आहे. अहो याआधी छोट्या मोठ्या नेत्यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधलेलाच आहे. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर आर एस एसशी संलग्न असलेल्या मॅगझिन ऑर्गनायझरने अजित पवार यांच्यावर निशाणा साधलेला होता. त्याची खूप चर्चाही झाली होती. अजित पवार यांना सोबत घेतलं नसतं तर नुकसान कमी झालं असतं लोकसभा निवडणुकीत, असं या ऑर्गनायझरनं लिहिलेलं होतं. तथापि अजित पवार यांना एन डी एमध्ये आणणाऱ्या नेत्यावरही या मासिकानं निशाणा साधला होता बघा. दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीला महाराष्ट्रात सतरा जागावर विजय मिळवता आला होता. सतरापैकी भाजपचे नऊ, फक्त नऊ, शिंदे गट शिवसेनेचे सात आणि राष्ट्रवादीनं एका जागेवर विजय मिळवलेला होता. अठ्ठावीस जागावर लढून भाजपाला केवळ नऊ जागा जिंकता आलेल्या होत्या, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने पंधरा जागा लढवून सात जागा जिंकल्या होत्या. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने चार जागा लढवल्या होत्या, पण अजित पवार गटाला केवळ एकाच जागेवर आपला झेंडा लावता आला, बाकी सगळं कल्याण. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात झालेल्या या दारुण पराभवावर भारतीय जनता पक्षाने प्रथमच आता मोठी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार यांच्यामुळेच लोकसभा निवडणूक हरलो असं वक्तव्य भारतीय जनता पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनीच आता केलेलं आहे. म्हणजे खरं तर जे पोटात होतं तेच अगदी आता ओठावर आलं असंच म्हणावं लागेल ना. देवेंद्र फडणवीस यांच्या या विधानामुळं महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी राजकारणात राजकीय खळबळ उडालेली आहे. अहो देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले बघा.
लोकसभेच्या बारा जागा अशा होत्या त्या आम्ही तीन ते सहा हजार मतांनी गमावल्या. एकूण मतामधील तफावत पाहिली तर महाविकास आघाडीच्या तुलनेत केवळ दोन लाख मते कमी मिळालेली आहेत, कारण अजित पवारांची मतं आमच्याकडे हस्तांतरित झालेली नाहीत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आपली मते आमच्या बाजूने सहज हस्तांतरित केली, पण अजित पवारांची मतं मात्र आम्हाला मिळू शकलेली नाही. राष्ट्रवादीची मते जर आम्हाला मिळालीच असती तर आमचा पराभव झालाही नसता. फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार भाजपला अजित पवारांची युती सोयीची नव्हती, पण आता परिस्थिती सुधारली आहे असं ते म्हणतायत. युती आवश्यक आहे हे सर्वांना माहीत आहे आणि भविष्यात आम्ही एकत्र कामही करू असा दावाही यावेळेस बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. अहो, आपल्या काकांचा पक्ष अजित पवारांनी फोडला, आमदार नेते पळवले. अहो, एवढंच काय, पक्ष आणि चिन्हही पळवून नेलं अजित पवारांनी, पण मतदार मात्र जागेवरच राहिला, शरद पवार यांच्या बाजूलाच राहिला. अहो, ज्यांच्या भरोश्यावर हे सगळं केलं ना अजितदादांनी, त्या भाजपाला तर अजितदादा आता नकोसे झाले आहेत. अहो, मुख्यमंत्री करणं तर सोडाच हो, पण अपमान अवहेलना देखील सगळं काही सहन करावं लागतं अजितदादांना. आता मागचा रस्ता बंद, पुढं तर सगळा अंधार. आता काय हो, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. अहो, खोटं अवसान फार काळ टिकत नसतं हो. आता तर फडणवीस यांनीच अजित पवार यांच्यामुळं भाजपचं काय किंवा महायुतीचं नुकसान झाल्याचं आणि निवडणुकीत पराभव झाल्याचं जाहीरपणे कबूल केलं आहे हो. अहो, बारामतीच्या निवडणुकीत भाजपनं सुनेत्रा पवार यांचं काम केलं नाही असं मात्र फडणवीस म्हणालेले नाहीत. भाजपाची मतं सुनेत्रा पवार यांना मिळालेली तर नाहीत, पण त्यावर कोणी काही बोलत नाही. अजित पवार यांची मतं मात्र मिळाली नाहीत आणि त्याचा मात्र हा अकांड तांडव. म्हणजे अजूनही अजित पवार टार्गेट असं म्हणायला हरकत आहे का? महायुतीत आता सगळं काही अलबेल आहे असं फडणवीस यांनी आता म्हटलेलं आहे. अर्थात त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हे तुम्हीच ठरवा. विधानसभा निवडणुकीत तर महायुतीत एकमेकांची पाडापाडी जोरात होण्याची शक्यता आहे. भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनीच या पाडापाडी प्रकरणावर भाष्य केलेलं आहे महाराष्ट्रात येऊन. अहो, त्यामागं काहीतरी अर्थ असेल की नाही? मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या पोटातलं ओठावर आलंच आहे, पण आता तरी अजित पवार यांना भारतीय जनता पक्ष मनापासून स्वीकारेल का हो? तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट करा. आणि हो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.